नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता आणि आज उद्यापनही होतं, त्यामुळे सकाळी जरा लवकर उठले होते आणि कामांना लागले. उठल्याबरोबर आंघोळ वगैरे करून घेतली आणि लगेच डाळ शिजायला घातली. कुकरमध्ये डाळ शिजेपर्यंत मी घरच्या देवांची पूजा वगैरे करून घेतली. लक्ष्मी मातेचीही पूजा मांडून घेतली, कहाणी वाचून घेतली, आरती वगैरे सर्व काही करून घेऊन लगेच मी नंतर स्वयंपाकाला लागलेले होते, कारण आज भरपूर सारे कामं पडलेले होते. उद्यापन करायचं असल्यामुळे आणि पोळ्यांचा स्वयंपाकही होता, त्यामुळे थोडीशी धावपळ माझ्या मागे आज होती. तर इथे मी एका साईडला लगेच गॅसवरती पुरण परतण्यासाठी ठेवलेलं होतं आणि कढईमध्ये मी साखर आणि डाळ घालून पुरण परतण्यासाठी ठेवलेलं होतं, कारण मी पोळ्या कायम साखरेच्याच करते, गुळाच्या पोळ्या बनवत नाहीत. गुळाच्या पोळ्या थोड्याशा आंबूस लागतात आणि ते कोणाला आवडत नाहीत, त्यामुळे मी ते साखर घालूनच पुरण परतण्यासाठी ठेवलेलं होतं. नंतर त्यामध्ये मी थोडेसे वेलची, जायफळ, सुंठ, बडीशेप याची पूड घातली आणि थोडंसं मीठ घातलं. तर मिठामुळे पुरणाला खूप छान अशी चव येते आणि ते मेन आळणी लागत नाही, त्यामुळे शक्यतो आपल्या पुरण करताना कधीही त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे छान असं ते पुरण आपलं लागतं. तर नंतर मी आता आमटीची तयारी करणार होते, कारण येळवणी मी आधीच काढून ठेवली होतं. आता बऱ्याच लोकांना येळवणी म्हणजे काय हे माहिती नसेल, पण येळवणी म्हणजे जे आपण कुकरला किंवा पातेल्यामध्ये जे डाळ शिजून घेतो त्यामध्ये जे पाणी आपण घातलेलं असतं, तर ते सर्व पाणी काढून घ्यायचं आणि त्या काढलेल्या पाण्यालाच आपण येळवणी असं म्हणत असतो. तर त्याचीच आपल्याला पोळ्यांची आमटी बनवायची असती. जेव्हाही पुरणपोळी बनवायची असती तर अशा पद्धतीचं येळवणी काढून घेऊनच आपण त्याची आमटी बनवत असतो. तर बऱ्याच ठिकाणी आमटी बनवण्याची वेगवेगळी पद्धत असेल, पण शक्यतो आमच्या इकडं अशाच पद्धतीची आमटी असते. त्यामुळे इथं मी येळवणी काढून घेतलेलं होतं आणि साधारण 2 कांदे एवढे घेऊन मी नंतर ते कांदे परतण्यासाठी टाकलेले होते. तर त्यामध्ये थोडंसं मी टोमॅटो, कोथिंबीर, खोबरे, आले लसूण असं सर्व काही घालून त्याचा मसाला तयार करणार होते, जो आपल्या आमटीसाठी लागणार होता. तो कांदा खूप तिखट होता, त्यामुळे माझ्या डोळ्याला लगेच पाणी आलेलं होतं. तर पाहू शकता तुम्ही इथे सर्व मी तयारी करायला घेतलेली होती. दोन्हीही गॅस मी चालू करून दोन्ही साईडला माझे दोन्ही कामं चालू होती, कारण एकटी असल्यामुळे भरपूर सारे कामं करायची पडलेली होती, म्हणून माझी थोडीशी धावपळ चालू होती. गावाकडं असले की सासूबाई मला मदत करू लागतात आणि शक्यतो पुरण परतण्यापासून ते पोळ्या लाटेपर्यंत त्याच गोष्टी करतात. मी आमटी, भजी, भात हे बाकी वरचे कामं मी करून घेत असते, पर पोळ्यांचं मात्र त्या एकटीच सांभाळत असतात. तर नंतर इथे मी सर्व मसाले तयार करण्यासाठी ठेवलेलं होतं.
आणि इथे म्हणजे अशाच पद्धतीची आमच्या साईडला आमटी केली जाते, जे की कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, खोबरं हे सर्व असं वाटण तयार करायचं आणि त्यामध्ये नंतर आपल्या घरचा काळा मसाला घालून फोडणी घालायची. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यामध्ये हिरव्या मिरचीही ॲड करून त्याचीही आमटी बनवू शकता, तीही खूप छान लागते. पण जर दिसायला त्याचा रंग हिरवा येतो, कारण आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालतो, तरी अशा पद्धतीचे जेव्हा काळ्या मसाल्याचे वाटण करतात तेव्हा त्याचा कलर मात्र लाल येतो. तर हे सर्व मसाल्याची तयारी माझी चालू होती आणि दुसऱ्या साईडला इथं पुरण पण परतायचं चालू होतं. तर थोडंसं पुरण परतायचं अजून बाकी होतं, कारण पूर्ण घट्ट बनवायचं असतं. आणि इकडे मी जे आमटीसाठी वाटणाचीही तयारी चालू होती. तर दोन्ही साईडला दोन्ही कामं माझे चालू होते. दुहेरी टास्क माझा आज चालू होता, कारण कामांची गडबड भरपूर होते आणि बाकीचेही असतात. मध्ये मध्ये करायला साई असतोच, कारण त्याची खूप लुडबुड चालू असते, त्यामुळे कामं पटपट उरकल्या जात नाहीत. आणि आज उद्यापन असल्यामुळे थोडीशी धावपळ जास्तच होती. तर इथं पुरण परतण्यासाठी घेतलं आणि पुरणमध्ये मध्ये आपल्याला हलवत राहावं लागतं. जर ते हलवलं नाही तर खाली चिटकण्याची शक्यता असते आणि त्यामुळे शक्यतो पुरण जेव्हा आपण परतत असतो तेव्हा सतत त्याला अधूनमधून हलवत राहावं. नंतर इथे मी मिक्सरमध्ये सर्व वाटण काढून घेतलेलं होतं आणि ते आता मिक्सरला बारीक करायचं राहत होते. आणि जेव्हा तुम्ही कधीही मिक्सरला वाटण बारीक म्हणजे करायचं असेल तेव्हा तुम्ही त्याच्यावरती एक कपडा छोटासा टाकायचा, कारण जर आपण पाणी टाकताना थोडंसं कमी जास्त पाणी झालं तर ते साईडला सर्व वाटण उडल्या जातं, म्हणजे अगदी भिंतींवरती अंगावरतीही येतं. त्यामुळे शक्यतो त्यावरती असा एक कपडा घेऊनच वाटण वाटून घ्यायचं, जेणेकरून ते जरी पाणी उडलं तरी आपल्या अंगावरती पाणी जात नाही. इथे मी थोडंसं तेल घालून नंतर मी इथं फोडणी घालायला घेतली. जिरे, मोहरी, कढीपत्ता असं सर्व त्यामध्ये घालून काळा मसाला घालून मग हे वाटण वाटून लिहिलं आपलं आहे ते सर्व त्यामध्ये टाकून छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. वाटण परतून घेत असताना आपल्याला त्याची एक काळजी घ्यायची आहे की जोपर्यंत त्याला छान असं तेल सुटत नाही आहे तोपर्यंत आपल्याला ती छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या म्हणजे जे भाजी आमटी जे काही तुम्ही बनवत असाल त्याला तरी येते, नाही तर ते भाजीला तरी येत नाही आणि मसालाही आपला जरा कच्चा कच्चा लागतो. त्यामुळे शक्यतो तो छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं असतं. तर इथे मी खोबरं आणि येळवणी इथलं पाणी म्हणजे जे पाणी ते ठेवलेलंच होतं, पण थोडीशी डाळही आमच्या ठिकाणी ठेवून घेत असतो आम्ही, की जे आपल्या वाटणसाठी आणि आमटी आपली थोडीशी घट्ट होते. तर काही ठिकाणी यामध्ये गव्हाचं पीठही भाजून घालतात, तेही इथं केलं तरी चालतं, पण मी गव्हाचं पीठ टाकत नाही. तर त्याऐवजी मी ते शिजलेली डाळ थोडीशी घेऊन म्हणजे तेच बारीक करून घेत असते. तर इथे मी गरम केलेलं पाणीच टाकलेलं आहे आणि भाजी आमटी जेव्हा आपण बनवू तेव्हा शक्यतो गरम पाणीच टाकायचं, त्यामुळे छान असा त्याचा कट होतो. आणि घरच्या मसाल्यांपासूनच मी सर्व आमटी केलेली होती, विकतचा कुठलाही मसाला मी यामध्ये वापरलेला नव्हता, तरीही छान अशी त्याला आमटीला तरी आलेली होती.
नंतर चाळणीच्या साह्याने इथे मी पुरण चाळायला घेतलं. पुरण पात्र आणि मिक्सरपेक्षाही खूप छान सोपा उपाय आहे. तुम्ही अशा पद्धतीची चाळणी घेऊन त्यामध्ये फक्त प्रेस करून लगेच म्हणजे पुरण आपलं बारीक होतं. जसं आपण पाट्यावर वाटतो 2-3 वेळेस ते वाटावं लागतं, तसं इथे नाही, खूप लगेच बारीक होऊन जातं. तर इथे मी सर्व वाटून वगैरे घेतलं आणि आता किचन वट्यावरती भरपूर पसारा झालेला होता. म्हटलं ते आवरून घ्यावं आणि मग नंतर लास्टला पोळ्या कराव्या. तर आमच्या आजी नेहमी म्हणायची, घरामध्ये नेहमी स्वच्छता असावी तर घरात आपल्या प्रसन्न वातावरण राहतं. तर ती शिकवण आज आम्ही त्यांची शिकलेलो आज कामी येते, कारण घरात थोडाही पसारा झालेला मला आवडत नाही, त्यामुळे मी लगेच सर्व साफ करायला घेत असते. स्वयंपाक करतानाही मी तसंच करते, जास्त काही पसारा मी किचन वाट्यावरती मांडून ठेवत नाही, लगेच साफ करून घेते आणि मग पुढचा स्वयंपाक काय असेल ते थोडं थोडं करून करत असते. कारण जर एकदा सर्व पसारा मांडला तर भरपूर सारा तिथं किचन वाटावरती राडा वाटतो आणि किचनही छोटं असतं, त्यामुळे तिथे लगेच ते पसारा जाणून येतो. त्यामुळे थोडे थोडे करून मी सर्व लगेच आवरून घेत असते. भांडीही पडलेली होती, पुरणपोळ्या म्हटलं की भरपूर सारे भांडे पडतात, त्यामुळे म्हटलं भांडी आधी घासून घ्यावी आणि ते लगेच धुवून वगैरे घासून लावून ठेवायची होती. कारण इतर वारी मी भांडे सुकेपर्यंत लावीत नाही, पण आज कामं भरपूर असल्यामुळं मी भांडे घासून घेऊन लगेच लावून ठेवणार होते. आणि वल्लं जर भांडे आपण लावलं तर त्याचं पाणी गळत राहतं, त्यामुळे शक्यतो भांडी सुकल्यानंतरच लावायची. पण आज थोडीशी कामांची धावपळ असल्यामुळं मी भांडे लगेच लावायला घेतलेले होते. भांडे वगैरे लावून घेऊन नंतर मी इथं पोळ्या बनवायला घेतलेल्या होत्या, कारण वेळ होत आलेला होता आणि बायकांना मी 7 वाजता बोलवलेलं होतं आणि भरपूर ठिकाणी आज हळदी कुंकासाठीही जायचं होतं. शेवटचा गुरुवार असल्यामुळे सर्वांच्याच घरी आज उद्यापन होतं, पण मी आज पोळ्यांचा बेत केल्यामुळे माझी थोडीशी धावपळ जास्त होती. तरी ते मी पोळ्या करून घेतल्या आणि स्वामींना पोळ्या खूप आवडतात आणि स्वामी महाराजांसाठी मी आवर्जून पोळ्या बनवलेल्या होत्या, कारण इतर वेळेस आपण काही निमित्त म्हणजे नसेल तर पोळ्यांचा स्वयंपाक जास्त बनवत नाही. पण आज म्हटलं शेवटचा गुरुवार पण आहे आणि दुसरं काही देवाला नैवेद्य करण्यापेक्षा पोळ्याच करूया, जेणेकरून स्वामी महाराजांनाही आपलं नैवेद्य ठेवू शकतो. तरी ते असं मी 2-4 पोळ्या करून घेतल्या. साई आणि शौर्य पोळ्याच खात नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या काही जास्त मी पोळ्या बनवतच नाहीत, म्हणजे शक्यतो ते खातच नाहीत. तर 5 पोळ्या मी आमच्या दोघांसाठी आणि देवांसाठी बनवलेल्या होत्या. तर शौर्य आणि साईंसाठी मी इथे चपाती बनवायला घेतलेली होती, कारण ते आमटी चपाती आवडीने खातात पण पोळी अजिबात खात नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठीही पोळ्या म्हणजे चपाती बनवावी लागते. सर्व आवरून घेतलं आणि नंतर दारामध्ये रांगोळी काढायला घेतली. तर सकाळी पूजा करतानाच मी उंबरठ्याला असं हळदीचं लेपन लावून त्यावरती स्वस्तिक आणि लक्ष्मीचे पाऊल काढलेले होते. तर खाली ही छोटीशी मी अशी रांगोळी काढून घेतलेली होती, पण नंतर बायका येणार आहेत म्हणून संध्याकाळी मी अशी फुलांची छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि नंतर लगेच आवरायला आले. तर छान अशी मी साडी इथे घातलेली होती. काठपदर साड्या घरामध्ये भरपूर आहेत, पण कधी तसा योगच येत नाही घालण्याचा, कारण कामांमध्ये अशा साड्या घालून कुठलीच कामं जमत नाहीत.
पण म्हटलं चला आज हळदी कुंकाच्या निमित्ताने ठेवून दिलेल्या साड्या काढाव्यात आणि घालावे. तर इथे मी साडी घातलेली होती आणि आता मी थोडंसं सिंपल असे वेणी वगैरे घालून घेतली, जे की मी अशाच पद्धतीची रोज माझी वेणी असते. नंतर सोन्याचे कानातले काढून ठेवून नंतर मी हे झुमके घातले. तर माझे मिस्टर मला नेहमी म्हणत राहतात, तुला फक्त सोन्याची हवस आहे, तू घालत कधीच नाही. तर असं नाही, पण काही कार्यक्रम असेल तर बायकांना मॅचिंग करायची खूप हवस असते, त्यामुळे मलाही तसंच होतं. काही असलं की मी ते सोन्याचे काढते आणि हे असे खोटे कानातले घालत असते. तर छान अशा मेशोवरून घेतलेल्या मी बांगड्या वगैरे घातल्या, स्वामींना नैवेद्य ठेवला, देवीलाही नैवेद्य ठेवला आणि आता बायका आलेल्या होत्या. अजूनही बऱ्याच जणांचे हळदी कुंकू होते आणि उद्यापनही होतं, त्यामुळे सर्वांनी आधी तिकडे जाऊन आल्यानंतर लास्टला माझ्याकडे आलेल्या होत्या. तर लहान मुलांची मध्ये मध्ये लुडबुड अशी चालूच होती.
या की मावशी, काय
हो, झोप आली.
काय करताय?
कुठे शिव शिव कुठे गेला? चटका बसला का त्याला?
छोटे छोटे क्लिप.
मी नाही गेली, त्याला पाठवलं. खातो आता, उद्या आम्ही पण जातो. मी तर रायगड केला आणि गेलीच नाही बघा. नाही गेले का तुम्ही मग?
सगळ्यांना दिले.
माझं तर जायचं बाकी अजून. ते खातो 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 बोला खा.
मम्मी आपण टाकतोय.
हा, घे. अरे प्रसाद प्रसाद आहे. काय होत असं पण नाही, चाटावंच लागतं, चाटून घे. अरे साई, असं टाकलं का?
काय टाकून देतो?
मागं लगेच.
तर मार्गशीर्ष महिन्यातलं उद्यापन म्हटलं की पुस्तके वाटली जातात. तर इथे मी पुस्तके घेऊन आलेली होती. आमच्या इकडं पुस्तकं देऊन उद्यापन पूर्ण करतात. तर केळी, पान, सुपारी, पुस्तके आणि प्रसाद देऊन मी सर्वांचा आशीर्वाद घेऊन माझं उद्यापन मी पूर्ण केलेलं होतं. तर साईनी मला यामध्ये मदत केली. साईनीही सर्वांना माझे कामं आवरूपर्यंत पंचामृत वगैरे दिलेलं होतं आणि शौर्यनेही खूप सारी मदत केली. जेवढं ते कामांमध्ये मदत करतात तेवढे ते माझे कामही आवरतात. असो, तर अशा पद्धतीने सर्व आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पूर्ण झालेला होता. बायकांनी थोडं म्हणजे हसत खेळत आम्ही थोडेसे फोटोशूट केले आणि नंतर हा आमचा कार्यक्रम पूर्ण झाला. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.